नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत. तुमचा दिवस आनंदात जावो, तुमच्या सर्व चांगली इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत ही त्यांच्या चरणी प्रार्थना. आता येत आहे महाशिवरात्री, सव्वीस तारखेला आहे, वार बुधवार. तर बघा, महाशिवरात्री या दिवशी आपण काय उपाय करायचे आहेत, काय सेवा करायची आहेत, त्यांचे आवडती फुले कोणती हे आपण जाणून घेऊया. बघा, महाकृष्ण चतुर्थी ही तिथी महाशिवरात्री म्हणून ओळखली जाते. देवादिदेव आणि सर्वांगांचे स्वामी त्यांचा हा उत्सव असतो. जे लोक महाशिवरात्री दिवशी व्रत व्रताचे पालन करतात, शिवाची आणि माता पार्वतीची सेवा करतात, त्या व्यक्तींची भगवान शिव सर्व मनोकामना पूर्ण करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने जीवनात अपार सुख, शांती, समृद्धी, वैभव आपल्याला प्राप्त होते. जे लोक महाशिवरात्रीच्या दिवशी विधिवत महादेवांची पूजा करतात त्यांच्या आयुष्यातील सगळं विघ्न दूर होतात आणि त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. शंकरास अभिषेक करून बेलाची पाने वाहतात. शिव ही ज्ञानाची देवता आहे. त्यांच्या मस्तकातून सतत ज्ञानगंगा वाहत आहे. कैलासाच्या उत्तुंग शिखरावर विराजमान असलेले भगवान शंकर आपल्याला सांगतात की शिव म्हणजे कल्याण प्राप्त करण्यासाठी जीवनाच्या निश्चित उंचीपर्यंत पोचले पाहिजे. कल्याणाचा मार्ग काटेरी अवघड असतो. श्रेयाच्या मार्गावरून जाताना अनेक ठिकाणी चढ उतारवे असतात. कठीण साधनेशिवाय शिवत्व प्राप्त होत नाही. जीवनाच्या सामान्य गोष्टीपासून उंचीवर गेल्याशिवाय शिवतत्वाची चमक प्राप्त होत नाही. समुद्र मंथनातून रत्ने निघाली, ती सर्वांनी घेतली. अमृताचे पान सर्वांनी केले, पण तेव्हाच त्याच मंथनातून विष निघाले तेव्हा सर्व दूर झाले. त्यावेळी सृष्टीच्या कल्याणासाठी भगवान शंकरांनी ते विष प्राशन केले. अमृत प्राशन करतो तो देव, विषपान करतो तो महादेव. म्हणून भगवान शिवशंकराला नीलकंठ असे सुद्धा म्हणतात. भगवान शिवांवर होत असलेल्या थेंब थेंब अभिषेक सातत्य सुचवतो. भगवान शंकरांची आवडती फुले म्हणजे बेल, केवडा, कुंद, पांढरी कन्हेरी, कोरांटी ही फुले आहेत. तर तुम्ही या दिवशी भगवान शिवशंकरांना ही फुले नक्की समर्पित करावीत. आता आपण काय सेवा करायची ते पाहूया. बघा, तुम्ही शिवलीला अमृत या ग्रंथाचे पारायण करायचे आहे. तुम्ही शिवनामावली सुद्धा म्हणू शकता. बघा, आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात एकशे आठ नावे आहेत, तर तुम्ही ही म्हणू शकता. बघा, आपण अशी नेहमीची सेवा करणे आपल्याकडे होत नाही, पण या दिवशी जर आवर्जून तुम्ही शिवलीला अमृत या ग्रंथाचा पाठ जर केला तर तुम्हाला मनोवांछित फळ नक्कीच मिळणार आहे. त्याचबरोबर शिवनामावली आपल्या नित्यपुस्तकात आहे, ती सुद्धा तुम्ही म्हणू शकता. बघा, फक्त दहा मिनिटे ही अष्टनामावली म्हणायला दहा ते पंधरा मिनिटं तुम्हाला वेळ लागणार आहे. बघा, प्रत्येक दिवसाचे, वाराचे आणि तिथीचे वेगळे असे महत्त्व असते. तुम्ही जर या दिवशी शिवनामावली पठण केली तर तुम्हाला याचा नक्कीच फायदा होणार आहे. या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान करून तुमच्याकडे जर पांढरे वस्त्र असेल तर ते परिधान करून तुम्हाला आपल्या घरातील जी शिवपिंड आहे तिला अभिषेक करून घाल घ्यायचा आहे. त्यानंतर ती स्वच्छ पुसून धूप दीप अर्पण ओवाळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर फुलं समर्पित करायचे आहेत आणि तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. बघा, तुम्ही एकशे आठ बेलपत्र एकशे आठ नाव घेत अभिषेक घालू शकता. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे बघा, बेलपत्र जे आहे ती तुम्हाला सोमवारी म्हणजे महाशिवरात्रीला तोडायची नाही, तर ती तुम्हाला आधीच तोडून ठेवायची आहेत आणि ती स्वच्छ धुवून तुम्हाला त्या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला एकशे आठ नावं घेऊन ती एकशे आठ बेलपत्र तुम्हाला व्हायची आहेत. बघा, तुम्हाला जर कामातून वेळच मिळाला नाही, तुम्ही खूप कामात बिझी असाल तर तुम्ही जे कोणते काम करता ते काम करत तुम्हाला दिवसभर ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. देवादिदेव महादेव खूप भोले भोळे आहेत. आपल्या थोड्या सेवेने सुद्धा ते प्रसन्न होतात. त्यांच्या तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतील. काहीच न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. तुम्ही दिवसभर जरी नामस्मरण केलं तरी ते तुमच्या छोट्या सेवेने सुद्धा अतिशय प्रसन्न होतील आणि तुमच्या मनातील तुम्हाला मनोवांछित फळ नक्की प्राप्त होणार आहे. बघा, जी अशी लोक आहेत की त्यांना खरंच वेळ मिळत नाही, अशा लोकांनी तर आवर्जून या दिवशी तुम्हाला ओम नमः शिवाय दिवसभर या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. बघा, असं म्हणतात की देवादिदेव महादेव खूप भोळे आहेत. तुम्ही जर मनापासून सेवा केली तर तुमच्या थोड्याशा सेवेने सुद्धा ती अत्यंत प्रभावित होणार आहेत, म्हणजे ते तुमच्यावर प्रसन्न होणार आहेत आणि तुम्हाला ते मनोवांछित फळ देणार आहेत. त्यामुळे सर्वांनी या दिवशी ही सेवा नक्की करा आणि तुम्हाला जर जमलंच तर तुम्ही शिवलीला अमृत या पोथीचा तुम्ही पारायण करू शकता. याने तुम्हाला तुमच्या आयुष्यात जे कोणतं दुःख, संकटे, अडचणी आहेत ते दूर होणार आहेत आणि तुमच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर ही होती मी सांगितलेली थोडक्यात माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.